माझे नाव विमल दत्तात्रेवाणी आज विठ्ठल जागर विठ्ठलाचे गाणे आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले स्वप्न पडले मी सांगू कसे स्वप्न पडले मला मी सांगू कसे विठुराया अनेक आले कसे विठुराया अचानक आले कसे जवळच माझ्या उभे राहिले जवळच माझ्या उभे राहिले पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले आज पहाटे पहाटे मी हो स्वप्न पाहिले आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले उभे राहून हरीच्या चरणावरी उभे राहून मी हरीच्या चरणाजवळी हात ठेवेला माझ्या त्यांनी शेरावरी हात ठेवेला त्यांनी माझ्या शेरावरी माझे सुख दुःख हरीला सांगितले माझे सुखदुखरीला सांगितले पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले माझी इच्छा ही हरीने पूर्ण केली माझी इच्छा ही हरीने पूर्ण केली केले उपकार माझ्यावरी त्यांनी पुरे केले उपकार माझ्यावरी त्यांनी पुरे भक्त मंगल या पावन गुण गायले भक्त मंगल पावन गुण गायले पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले विठ्ठल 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 विठ्ठल